अक्का कोण हे शोधण्याचे धाडस कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक यांनी करू नये. बिडवलकर यांचा खून सुमारे दोन वर्षापूर्वी झाला आणि त्यावेळी कुडाळ मालवणचे आमदार हे वैभव नाईक होते आणि दोन वर्षापूर्वी हा खून झाला त्यावेळी आमदार म्हणून या मतदारसंघाचे नेतृत्व वैभव नाईक करत असताना त्यांच्यासोबतच उबाठामध्ये त्यावेळी हे बिडवल हे जे आताचे जे आरोपी आहेत शिरसाट, हे शिरसाट आरोपी हे उबाठामध्येच होते वैभव नाईकांबरोबर. या केस संदर्भात किंवा घटनेसंदर्भात वैभव नाईक सातत्याने आता बोंब मारतायत आणि बीडची तुलना सिंधुदुर्ग जिल्ह्या बरोबर आज करण्याचा प्रयत्न करतायत आणि जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम करतायत. दोन वर्ष तुम्ही आमदार होता, तुमच्याच पक्षामध्ये उबाठामध्ये हा शिरसाट होता, त्याचे जे व्यवसाय होते ते तुम्हाला पण तुमच्याच आशीर्वादाने चालू होते. मग दोन वर्ष तुम्ही गप्प का? अक्काचा अक्का कोण हे शोधण्याचा शोधायला आम्हाला भाग पाडू नये. काही फोटो तुम्ही आताचे आमदार आमचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांच्यासोबत तुम्ही फोटो आहेत असं म्हणताय, पण या आरोपींचे फोटो तुमच्यासोबत पण आहेत, तुमच्याच पक्षामध्ये होते. सन्माननीय विद्यमान आमदार निलेशजी राणे हे गेल्या सात आठ महिन्यापूर्वीच शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला, त्या त्यापूर्वी ते भाजपमध्ये होते, प्रवेश झाला आणि प्रवेश झाल्यानंतर ते या मतदारसंघामध्ये निवडून आले आणि निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने कुडाळ मालवणचं विकासात्मक काम असो, कुडाळ मतदारसंघाचे प्रश्न असो, जिल्ह्यातील प्रश्न असो, अधिवेशनामध्ये म्हणा किंवा ज्या ज्या स्तरावरती अतिशय अभ्यासपूर्वक मांडून या जिल्ह्याकडे प्रगतीकडे नेण्यासाठी सन्माननीय निलेशजींचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि आज सर्व स्तरातून निलेशजीचं कौतुक सर्वसामान्य जनता करताना आपल्याला पाहायला मिळतंय. वैभव नाईकांचं असं झालंय की चोराचे उलटे बोंबा, पण एक म्हण आहे मालवणीमध्ये, तशा प्रकारे ते आज ते सध्या काही जरी झालं तरी राण्यांवरती ढकलायचं आणि नाग एखाद्या व्यक्तीला बदनाम करण्याचं काम सातत्याने करायचं. निलेशजी राणे निवडून आल्यानंतर काल जिल्हा नियोजनची पण बैठक संपन्न झाली, आपण पाहिलं असेल तर, किंवा पालकमंत्री नितेशजी राणे हे या सिंधुदुर्गाचे पालकमंत्री झाल्यानंतर दारू धंदा असो, जुगार असो, ड्रग्स असो किंवा गांजा असो, या सगळ्याच्या वाईट या धंद्यांवरती पोलिसांना डीपीडीसी मध्ये सन्माननीय इथले आमदार निलेशजी राणे यांनी धारेवर धरलं एस पीना की हे धंदे माझ्या जिल्ह्यातून, माझ्या मतदारसंघातून हद्दपार झाले पाहिजे. हे धंदे असे जर धंदे चालू राहिले तर ते मी खपवून घेणार नाही. मग कुडाळमध्ये या हत्येमध्ये जे आरोपी अटक झालेले आरोपी आहेत, यांचा जो व्यवसाय गेल्या दोन अडीच वर्ष चालू होता तो कोणत्या आशीर्वादाने चालू होता? वैभव नाईकांच्याच पक्षामध्ये ते होते. आणि असं असताना सातत्याने आता काहीतरी बोंब मारून नाहक या सिंधुदुर्ग जिल्ह्याला, एक सुसंस्कृत जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, पर्यटनाकडे वाटचाल करणारा जिल्हा आहे, शांतप्रिय जिल्हा आहे, या जिल्ह्याची बीडबरोबर तुलना करून इथले माजी आमदार या जिल्ह्याला बदनाम करत आहेत.